नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या करंट मित्र या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आपण 1 मार्च ते 3 मार्च या 3 दिवसातील महत्त्वाचे जेवढेही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकतात, जेणेकरून नवीन व्हिडिओचा अपडेट आल्यानंतर तो तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. आणि जर तुम्हाला याची PDF पाहिजे असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची टेलिग्रामची लिंक पण दिलेली आहे, तिथे जाऊन ही PDF तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकतात. प्रश्न पहिला आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रात एकूण किती प्रकल्पांना मंजुरी मिळालेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 22,010 या प्रकल्पांना मंजुरी मिळालेली आहे. ते कशा संदर्भात? पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रात एकूण 22,010 प्रकल्पांना मंजुरी मिळालेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 2, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कोणते राज्य हे अव्वल ठरलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र राज्य या योजनेमध्ये अव्वल स्थानी ठरलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 3, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रकल्प मंजूर झालेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक या प्रकल्पांचा मंजुरी मिळालेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 4, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कोणते राज्य दुसऱ्या स्थानावर आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बिहार राज्य हे दुसऱ्या क्रमांकावर आलेलं आहे आणि महाराष्ट्र राज्य हे पहिल्या क्रमांकावर असणार आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 5, The New Icon Savarkar and Facts हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शशी थरूर यांनी The New Icon Savarkar and Facts हे पुस्तक अरुण शौरी यांनी लिहिलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 6, तुहिनकांत पांडे यांची सेबीचे कितवे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तुहिन पांडे हे सेबीचे 11वे अध्यक्ष असणार आहेत. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 7, मैत्री ॲप कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बंदरे आणि जलमार्ग मंत्रालयाने मैत्री ॲप हे लॉन्च केलेलं आहे.
समोरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, Radhekrishna temple elephant trust या ट्रस्टला प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार 2025ने गौरव करण्यात आलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 9. आधार गुड गव्हर्नन्स पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, Electronic and Information Technology या मंत्रालयाने आधार गुड गव्हर्नन्स पोर्टल हे सुरू केलेलं आहे. कोणी? इलेक्ट्रॉनिक अँड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी याने. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 10. सशक्त भारत हे हिंदी मॅगझिन कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राजनाथ सिंग यांच्या हस्ते सशक्त भारत हे हिंदी मॅगझिन लॉन्च करण्यात आलेलं आहे, राजनाथ सिंग यांच्या हस्ते. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 11. State of India environment 2025 report कोणी प्रदर्शित केलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, SCE and Down to Earth या संस्थेमार्फत स्टेट ऑफ इंडिया एन्व्हायरमेंट 2025 report प्रदर्शित करण्यात आलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 12. सशक्त भारत हे हिंदी मॅगझिन कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संरक्षण मंत्रालयाने लॉन्च केलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 13. National Summit on Good and Replicable Practice and Innovation in Public Health Care सिस्टमचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, JP Nadda यांच्या हस्ते National Summit on Good and Replicable Practice and Innovation in Public Health Care सिस्टमचं उद्घाटन JP Nadda यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 14. इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी कॉन्फरन्सचे आयोजन कुठे करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली या ठिकाणी या कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 15. कोणत्या देशाने नवी गोल्ड कार्ड योजना जाहीर केलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमेरिकेने नवीन गोल्ड कार्ड योजना सुरू केलेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 16. इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी कॉन्फरन्सचे आयोजन कोणत्या कालावधीमध्ये नवी दिल्ली येथे करण्यात येत आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 27 फेब्रुवारी ते 1 मार्च या दरम्यान इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी कॉन्फरन्सचं आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आलेलं होतं. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 17. आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे?
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मसातो कांडा यांची आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 18. साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप 2025चे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारताने साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप 2025चं विजेतेपद भारताने पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 19. साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने कोणाला पराभूत करत तिसऱ्यांदा हे विजेतेपद पटकावलेलं आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मालदीवला हरवून भारताने हे विजेतेपद पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 20. साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोठे करण्यात आलेलं होतं? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नवी दिल्लीमध्ये या बास्केटबॉल असोसिएशनचं चॅम्पियनशिप 2025चं आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 21. सार्वजनिक आरोग्य सेवेतील 9वे राष्ट्रीय शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आलेली होती? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ओडिसामध्ये. या राष्ट्रीय शिखर परिषद जी की नवी आहे तिचं आयोजन ओडिशामध्ये करण्यात आलेलं होतं. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 22. कोणत्या देशाने 2025मध्ये तिसऱ्या साबा महिला बास्केटबॉल अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारताने त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 23. february 2025मध्ये भारतीय सिक्युरिटी अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजेच सेबीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, तुहिन कांत पांडे यांचं सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 24. DRDOने नुकतीच चाचणी केलेल्या भारताच्या पहिला स्वदेशी विकसित केलेल्या एअर लॉन्च केलेल्या जहाजविरोधी क्षेपणास्त्र प्रणालीचे नाव काय आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नौदल अँटीशिप मिसाईल म्हणजेच NASMSR ही लॉन्च केलेली आहे. कोणी? DRDO या संस्थेने. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 25. शालेय मुलांना अपघाती विमा देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने शिक्षा संजीवनी योजना सुरू केलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान सरकारने शिक्षा संजीवनी विमा योजना सुरू केलेली आहे राजस्थान सरकारने. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 26.
स्फेरेक्स टेलिस्कोप कोणत्या अवकाश संघटनेचा हा उपक्रम आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राष्ट्रीय वैमानिकी आणि अंतराळ प्रशासन म्हणजेच नासाची ही उपक्रम असणार आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 27. पंच मिशन हा कोणत्या अंतराळ संघटनेचा उपक्रम आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, National Aeronautics and Space Administration म्हणजेच नासा या संघटनेचा पंच मिशन हा उपक्रम आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 28. सारस आजीविका मेळा 2025चे आयोजन कोणत्या शहरामध्ये केले जाणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नोएडामध्ये सारस आजीविका मेळा 2025चं आयोजन करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 29. आयर्न डोम शैलीतील क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इस्रायल या देशाने आयर्न डोम क्षेत्रातील क्षेपणास्त्र प्रणाली विकसित केलेली आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 30. कोणत्या कंपनीने भारतातील पहिले हायड्रोजन अनुरूप वाहतूक पाईप विकसित केलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, टाटा स्टील या संस्थेने हे विकसित केलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 31. भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI विद्यापीठ कोणत्या राज्यात होणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्रामध्ये पहिले IT विद्यापीठ AI विद्यापीठ स्थापन केले जाणार आहे 2027मध्ये, सॉरी 26मध्ये. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 32. 2025च्या जागतिक कर्करोग दिनाची थीम काय होती? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, युनायटेड बाय युनिक. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 33. भारतातील पहिले राष्ट्रीय सहकारी विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरातमध्ये भारतातील पहिलं राष्ट्रीय सहकार विद्यापीठ आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 34. चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमधून बाहेर पडणारा पहिला लॅटिन अमेरिकन देश कोणता ठरलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पनामा हा देश बाहेर पडणारा देश ठरलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 35. IIAS BARGP India conference 2025चे यजमानपद कोणत्या शहरामध्ये आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्लीमध्ये या कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 36. february 2025 मध्ये कोणत्या देशाने पहिली आफ्रिकन शहरी उष्णता शिखर परिषद आयोजित केलेली होती? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सिएरा लिओन या ठिकाणी या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 37. february 2025 मध्ये युनानी औषधांवरील आंतरराष्ट्रीय परिषद कुठे आयोजित करण्यात आलेली होती? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली या ठिकाणी. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 38. 14व्या आशियाई मत्स्यपालन आणि जलसंवर्धन मंच म्हणजे 14 AFAF चे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली या ठिकाणी. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 39. कोणत्या देशाने जगातील पहिला हायब्रिड क्वांटम सुपर कॉम्प्युटर रेमेई सक्रिय केलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जपानने. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 40. february 2025 मध्ये भारतातील सर्वात मोठा जागतिक वस्त्रोद्योग कार्यक्रम भारत टेक्स्ट 2025 कुठे आयोजित करण्यात आलेला होता? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रेटर नोएडा आणि नवी दिल्ली या दोन शहरामध्ये भारत टेक्स्ट 2025चं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हे होते काही 1 मार्च ते 3 मार्च या 3 दिवसातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकतात.